रायगाव विधानसभेचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी पांढरकवडा येथे वनविभाग कार्यालयात उपवन संरक्षक जगताप यांची भेट घेऊन रायगाव तालुक्यातील सराटी बोराटी शिवारात वाघाची प्रचंड दहशत असून शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांना वाघाने लक्ष्य केले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी व नागरिक वाघाच्या दहशतीने भयभीत झाले आहे. दिवसा रात्री शेतकरी व शेतमजूर शेतात जाण्यापासून भयभीत असून सध्या शेतीच्या कामावर परिणाम होत आहे. नागरिकांची मागणी लक्षात घेता वाघाचा तात्काळ बंदोबस्त करावा, तसेच नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वनविभागाची गस्त वाढवावी, या संदर्भात चर्चा करून आमदार प्राचार्य उईकेंनी वनविभागाला सूचना दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोले, माजी सभापती प्रशांत तायडे यांचेसह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.